दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर, वरिष्ठ नेत्यांची घेणार भेट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचले, नीती आयोगाच्या बैठकीला राहणार उपस्थित. संभाजीनगरात राष्ट्रवादीला फटका, बाबाजानी दुर्राणी करणार राष्ट्रपात प्रवेश. बाबाजानी दुर्राणींनी घेतली शरद पवारांची भेट. दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या आणि घेणाऱ्यांवर कारवाई व्हावी, राज्यपाल रमेश बैस यांच्या सूचना. कोल्हापुरात पाणी शिरण्याची शक्यता, पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी, नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा. सांगलीत कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर, सैन्य दलाचं पथक पोहोचलं, नव्वद जवानांसह दहा अधिकाऱ्यांचा समावेश. नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली, इमारतीखाली अडकलेल्या चौघांना बाहेर काढण्यात यश. कोकणात पावसाचा सतर्कतेचा इशारा, मुंबईसह ठाण्यात येलो अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज.